आणि आता Sharad Pawar यांनी मतदारांना साथ घातलेली आहे, बारामतीकरांना साथ घातलेली आहे. आधी अजित पवारांना संधी आणि आता नव्या पिढीला संधी द्या असं Sharad Pawar यांनी म्हटलेलं आहे. तीस वर्ष काम केलं, आता तरुण पिढीला पुढं यायला हवं असं यावेळी Sharad Pawar यांनी म्हणत देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये बारामतीचं नाव काढलं की कोणाचं नाव येतं असा सवाल देखील बारामतीकरांना Sharad Pawar यांनी या निमित्तानं विचारलेला आहे. त्यामुळे Sharad Pawar यांनी बारामतीकरांना साथ घातलेली आहे आणि नवीन चेहऱ्यांना, नवीन पिढीला संधी देण्याची मागणी केली आहे.
अजितदादांना म्हणलं तुम्ही बघा, वीस पंचवीस वर्ष त्यांनी बघितलं, पक्षाने त्यांना संधी दिली, एकदा दोनदा तीनदा उपमुख्यमंत्री बनवलं, तुमचं काम करण्याचा अधिकार दिला, त्यांनी काम केलं, माझी काही तक्रार नाही. आता पुढं काय करायचं? पुढं माझी पिढी, माझ्यानंतर अजितची पिढी आणि त्यानंतरची नवी पिढी युगेंद्रची पिढी, आणि ते युगेंद्रच्या पिढीच्या हातामध्ये अधिकार दिले.